तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant यूट्यूब चॅनलमध्ये. तर बरेच दिवस झाले आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका रुस्तमी हिंद संघर्ष योद्धा महिब्या आपल्याला मैदानामध्ये दिसला नाही आणि सर्वांना एकच आतुरता आहे, ती म्हणजे महिब्या आपल्याला मैदानामध्ये कधी दिसणार. तर मित्रांनो, हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो, ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका महिब्या हा पाच डिसेंबर दोन हजार पंचवीसला वडकीच्या मैदानामध्ये सर्जासोबत पळताना दिसला होता आणि त्या मैदानामध्ये मित्रांनो सर्जा आणि महिब्या हे गुलालाचे मानकरी देखील ठरले होते. त्यानंतर मित्रांनो सर्वांना वाटत होतं महिब्या पुसेगाव मैदानामध्ये पळणार, पण मित्रांनो काल Hindkesari Pusegaon मैदान पार पडले, पण ह्या मैदानामध्ये आपल्याला महिब्या पळताना दिसला नाही आणि तेव्हापासूनच सर्वांच्या मनात एकच विचार आहे, तो म्हणजे महिब्या मैदानामध्ये कधी दिसणार. तर मित्रांनो, येत्या काही दिवसातच म्हणजे येत्या वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला चोराडे येथे एक मैदान पार पडणार आहे. तर ह्या मैदानामध्ये आपल्याला महिब्या दिसू शकतो. तर ते कोणतं मैदान? तर येत्या वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला चोराडे येथे चेअरमन केसरी भव्य एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल हे मैदान पार पडणार आहे. तर ह्या मैदानामध्ये मित्रांनो आपल्याला महिब्या हा पळताना दिसू शकतो. तर महिब्याचा पैरा कोण? तर ह्यावर आपण लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा.